स्वतःच्या ताकदीचा एवढा बी गर्व बरा नव.
नारायणा,
अक्का, आज राग येईल तुम्हाला माझ्या बोलण्याचा, पर उद्या तुम्हाला पडल बघा ते.
तुमचा तो उद्या आम्ही आजच आमच्या मुठीत बांधलाय.
शिवाजी एवढा तकलादू राजा वाटतो काय तुम्हाला? मराठा मुलूक देव मानतोय त्याला. सावित्री अक्का, ज्यानं दिल्लीपती औरंगजेबाची नींद हराम केली तो शिवाजी आहे.
तोच तोच शिवाजी, तोच शिवाजी आज आमच्या समोर लाचार आहे. गेल्या 25 दिवसात आमच्याशी झुंज देताना आमच्या गढीचा
जगदंब जगदंब.
महाराज, ऐसे चिंताग्रस्त राहू नये. निघेल काही तोडगा यातून.
तोडगा? रघुनाथ पंत, आम्ही तोडगा शोधतो आहोत असं का वाटतं आपल्याला? तसं समजत असाल तर पंत, या युद्धाची तोड पहिल्या दिवसापासूनच आमच्या हाती होती. आम्ही ठरवलं असतं तर ही बेलवडीची गढी जाता जाता उद्ध्वस्त केली असती.
पंत, राजांचा हुकूम होता आम्हाला. समोर लढणारी बाई हाय, तिच्यावर शस्त्र चालवलं तर मराठ्यांनी नारीचं राज्य उद्ध्वस्त केलं, यो कलंक लागल कपाळावर.
होय हंबीरराव, रात्रंदिन हीच चिंता सलते आम्हाला. या उपर नाही. कुरापत त्यांनी काढली आहे, त्याची शिक्षा त्यांना भोगावी लागेल.
म्हणजे महाराज, आपण हल्ला करायचा?
हंबीरराव, आपण आमचे जाणते सेनापती. युद्धामाजी भावनांची गल्लत करू नये हे आपणासही उमगावया हवे. समोर स्त्री आहे म्हणून शस्त्र न चालवावे तर महाभारतातल्या भीष्मासारखी गत होईल आमची. इथेच शरपंजरी पडावे लागेल आम्हाला.
महाराज, हे करताना आपणास किती यातना होत आहेत जाणतो आम्ही.
रघुनाथ पंत, त्या वेदनांची पत्रासही आम्ही ठेवत नाही. जखमांची आभूषणं मिरवायची हौस असते मराठ्याला. वाईट एवढंच की या जखमा आपल्याच लोकांनी दिल्या. अफजल खानाच्या फौजेतून आमच्यावर चालून आलेले आमचे चुलते मंबाजी राजे भोसले, खानाला जाऊन मिळालेला आमचा सवंगडी खंडोजी खोपडा, आमच्यावर शस्त्र उगारणारे सुप्याचे मोहिते मामा यांनी तरी वेगळं काय केलं पंत? जगदंब जगदंब. पंत, भाऊबंदकीचा शाप आहे या मराठी रक्ताला, अगदी महाभारत काळापासून.
सखोजीराव,
जी राजे.
जैसे जे असेल तैसे स्वीकारावे. भारी कलंक लागतो म्हणून विस्तव शेल्यात बांधू नये. उद्ध्वस्त करा ही बेलवडीची गडी आणि आपले चोरीस गेलेले सर्व सामान हिसकावून घ्या.
जी राजे, असंच करतो. हे चला रे.
बोला शंभो, बोला शंभो.
ए सावित्रीबाई, लय वाघिणीचं टेंब नका मिरवो. कवा दात पडतील ते कळायचं बी नाही.
अरे जा, वाघिणीच्या दाताला हात घालायला काळीज बी तेवढ्या तोला मोलाचं असावं लागतं.
<laughs> दुसऱ्याचं मोल हुडकाया स्वतःच तोल सोडू नका. मुगाड्यानं आमच्या राजांचा चोरलेला ऐवज परत कर.
सावित्री मिळवते ते मनगटाच्या बळावर. गेले 25 दिवस आमच्याशी लढून तुमची मनगट शिणली असती तर काकडाचा आहेर पाठवू का आम्ही त्या मनगटांसाठी?
असं मग सावित्रीबाई, आता बघच तू मावळच्या मनगटातली राख.
महाराज, महाराज, आपली फतेह झाली.
जगदंब जगदंब.
का हे ऐकून आनंद नाही वाटला महाराज?
आनंद आनंद झाला ना पंत, पण या आनंदापेक्षा आम्ही कुणाविरुद्ध लढलो याचा सल मोठा आहे. असो, आमच्या वीरांनी पराक्रमाची शर्थ केली आहे, त्यांची वाखाणणी व्हायलाच हवी.
मुजरा महाराज.
या हंबीरराव या. भले शाबास, मावळ मुलखाचं नाव राखलं.
महाराज, आता पुढची मोहीम सुकर व्हावी.
अवश्य पंत, पण जाण्याआधी आम्हास त्या वीरांगनेचं दर्शन घ्यायचंय जिने अखंड मास आमच्या सैन्याशी झुंज दिली.
महाराज, हा आपला आजचा चेव बघून मात्र तिनं पळ काढला नव. हा आपलं सखोजीराव गेल्या तिच्या मागावर, आत्ता कैद करून आणतील बघा.
कैद? कैद? काय बोलताय हंबीरराव? अधिकार लाभला की काय तुम्हाला?
माफी असावी महाराज, पण युद्धाच्या धामधुमीत असं काय होऊन गेलं की भानच राहिलं नाही बघा.
ठीक आहे, येऊ द्या सखोजीरावांना, याचा जाबसाल घेऊ आम्ही.
मुजरा राजे.
या सखोजीराव, भले पराक्रम गाजवून आला.
राजे, बया निसटली होती हातून, म्हणून मागावर जाऊन घेऊन यावं लागले.
सखोजीराव, यापुढे अदब सोडू नये. आज मराठी राज्यासाठी आपण भीम पराक्रम गाजवला. जे गेल्या 25 दिवसात साध्य झालं नाही ते पळभरात मिळवलं, म्हणून ही कसूर माफ करू आम्ही. सावित्री अक्का, आम्हास जैशा आऊसाहेब तैशा आपण. आपणाकडून बदामल झाला म्हणून आम्हास लढावे लागले आपल्याशी, तरीही आपल्या पायाशी आम्ही नम्र आहोत. आईच्या मायेनं.
आई, कशाला त्या पवित्र शब्दाचा अपमान करतो आहेस? युद्धात विजय मिळवलेले उन्मादी राजे तुम्ही. आपल्या मदमस्त मुखात ही नम्र भाषा शोभत नाही.
सावित्री अक्का, विजयी वीर झाला तरी त्याला शिंग फुटत नाहीत, तो माणूसच राहतो. आम्हीही आमचं माणूस पण सोडलेलं नाही.
माणूस पण माणूसपणाची व्याख्या ही तुम्हीच ठरवावी. सगळे नीती नियम विजेत्यांना अनुकूल असतात. पराजितांच्या बायकांना बटीक बनवणं ही देखील नीतीच ठरते अशा वेळी. ही सावित्रीबाई तुझ्या समोर बटीक बनून उभी आहे राजा. तू ही मनसोक्त भोग घे तिचा. सोड सोड, अजून तुझी कोण बकबकलेली गिधाडं असतील तर तिच्या राजा देहाचे तुकडे तोडण्यासाठी. हीच रीत आहे राजे, हीच रीत आहे.
सावित्री अक्का, या असल्या रीतीभाती शिवाजी मानत नाही. स्त्री म्हणजे आमच्या देव्हाऱ्यातील देवता. त्या आदिशक्ती भवानीचं रूप आम्ही आपल्या ठाई मानतो.
बस बस झालं तुझं हे ढोंग. एवढी नियत तुझ्या अंगी असती तर भर रानात आमच्यावर हे वासनांध कुत्ते सोडले नसते.
सखोजीराव, तुम्ही या देवींवर
बलात्कार केलाय, बलात्कार केलाय तुझ्या या चांडाळ शिपायानं.
जगदंब जगदंब.
भर रानात अब्रू लुटली माझी. बोल बोल राजा, कुठे गेली तुझी ती नीतिमत्ता आता? कुठे गेली आहे?
आऊसाहेब, आणि आई, हे काय घडलं? सखोजीराव.